मी तुला नाव गावसा हा तुला रोग आला तुला.
मावसे आणि हवडा ते कवच धर्म काय काय माई दाब द्या होते ना.
पाहिजे असा कोण बी तमाशा काय राहताय तर माझ्या बाजार उघडा.
ए म्हातारडे, मग काय सांगू तुला, कवच नाव त्या घरात काय करत होतीस?
हा मी का <laughs> मला बाय तुला नाही माहीत.
घर मग काय करत होतीस? हा काय करत होतीस? नाही.
बाया उठल्या कोर्टावरला करीत होत्या आणि करला होत्या पाणी त्या पाणी नको
ए त्या पाणी असं
त्या पाणी.
मावसे हे सांग मला, आज दिवस कोणचा का?
हा हा गुरुवार मथुरेचा बाजार.
दिवस कोणचा? आणि बाजार मग निघायचं का बाजारला?
हा
तुझे तयार आहे का नाही?
बाय माझ्या शेळी लोक मेंढी गांड खाते कळटाची पेंढी काय मग घेऊन ये.
असं मावसे तसं घाबरू नको, आपल्याकडे भरपूर माल पडला नाही.
हा हा
हा
होते हो बाय, माझ्याकडे एक म्हैस आहे आहे ना.
असं अहो तुला पण का म्हणून उशीर झाला?
हा
तुला कधी उशीर होईना? आ नाही, पण तुला एवढा टाइम होईना, पण कधी काय तू कडे जायला होती?
बाये तुला सांगू का मग बाई हरिपाठाला न जायला होतो.
कडे जायला होते ती बया तेव्हा तर दूध काढायला टाइम होय ना.
मग काय मग तिकडून येता टाइम झाला न बाये 3 वाजता आलोय आणि डबराचे काका घुसलोय तर बाय कुठं उठत आहे.
आणि काय काय करत तवा तवा? हा ना तवा काय करणे?
मग काय आ उठता उठता मला झाला टाइम 5 वाजले ना उठलो बाये.
तवा काय करणे? होय.
सकाळचं झाला ना मला पडलो घरात गेलोय, बाटलीत पाणी आणला ना बाई बसलोय दूध काढायला.
हा हा आणलं बरोबर. तवा हा हा
पाणी टाका तू सडा धवतो, पाणी टाका तू सडा धवतो.
होय होय होय. हा
मला वाटलं एवढा दूध 4-4 सडा ना आज का बरं एकच सड.
तवा तवा तू काय करणे?
आ गेले ना घरात बाय खंदीला आणला ना पाहतो चालतो ते म्हैस बाजूला ना कोण बाय हेला न होता काही
हा ए काय डोक्याची तू खरा का?
कोण बाय दूधही नाही काढला.
असं अहो आपल्याला भरपूर माल पडलेला आहे.
मग
आज थोरला माठ आम्ही घेते टाकतो निघाले मी बाजारात निघते.
असं असेल तर मग तयार आहे चला.
हा हा चला. अहो काय चला चला चला.
उठत आणि सुटत आज उठत आणि सुटत आज बावळाच्या वाले.
ए पोरगे,
ए मावसे सांग ना.
का बाय तुझ्या लग्न बिग्न झाला एवढा वाट?
अहो मी काय म्हणते मावसे, अहो तू रस्त्यामध्ये का म्हणे मला उभा राखला तुने?
हा का बरं असावं बाय? तुझ्या कंपाळाला कुकू पाहते, गळ्यात डोरलू पाहते, नाकात फुली पाहते, गळ्यात मंगळसूत्र पाहते, तुझ्या लग्न बिग्न झाला वा?
आणि मग मावसे माझा अजून सुद्धा लग्न, माझा ना हातीचा डाग सुद्धा मला लागला नाही.
हा बरोबर, अजून नाही बारी काय.
आणि मग लय सगळे पण सांगते तुला, आजपर्यंत माझं ना लग्न झालं ना, हळदचा डाग सुद्धा ना, पण तरी पण मावसे, तरी पण मला ना 3 पोरा झाली.
मग मग आता तर देवा भानाटले ना, त्या माणसा भानाटले तर देवा बी भानाटले.
काय
बिन नवराचे तुला तीन तीन पोरा पण बाई असतील, कारण काय तुझ्याजवळ मशीन बीटच आहे.
का ए बाबा, अहो तसं नाही, अहो आमचं लव्ह मॅरेज झालं ना, म्हणजे लग्न राहून गेला आणि साखरपुडा तर आमचं झालं.
हा हा लव्ह मॅरेज झाला.
हा
माझा बी नवा, माझा बी.
ए मावसे, आणि तुला कोण आरे वय गया?
हा तुला नाही माहित बाई, मोदी संग नवा.
मग तुला लव्ह मॅरेज कोण आरे? नाही. आ कोण आरे आणि कसं करे?
मग मोदी तुला नाही माहित बाई, चुटणी आली का हेलिकॉप्टर घेऊन येतो.
नाही. बरोबर, तुला देखाला, तुला देखाला तेव्हा तू काय करे?
हा मग बाई तुला काय सांगू, असा प्यार आमचा, असा प्यार.
हा बरोबर.
तो वर हेलिकॉप्टर मध्ये, मी खाली कांदाच्या ट्रॅक्टर मध्ये.
आणि मग मग काय सांगत तू त्याला?
हा
आवाज करायला तवा तवा तर तू काय सांगायला?
I love you. No steering,
ए बाबा तसं नाही, त्या माझं ना कसं लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज त्याला म्हणतात म्हणून मावसे.
no entry. हा
आणि माझ्या नवऱ्याने हा पाताळ मला घेतलं ना त्याने,
बाई तुला पाताळ घेऊन दिला.
आणि मग हे आज मला साडी त्याने घेऊन दिला.
हा
याचा ना मावसे तुला माहित आहे का?
हा नाही ना बाई,
याचं नाव आहे माझ्या पाताचं नाव आहे ना एक तास.
काय <laughs> बाई आवाज बी नाही चालत ना.
हा एक तास.
हा असल वा, कारण काय तू नवतरणी.
मावसे माझ्या साडीचं नाव एक तास. आ काय काय का ना तुझ्या साडीचं नाव?
हा तू शोधशील एक तास ना. माझ्या साडीचं नाही काय साधारण सिंपल.
ही बया, तुझ्या साडीचं नाव काय सांगा, सांगा ना डोसे.
हा आता तुझे साडीचं नाव एक तास, तर माझे एक पाताळाचं नाव बाई फक्त अर्धा तास न.
हा
मला पुढं वळ, मला नाही आता शक्तीच नाही, शक्ती कमी,
अहो माझ्या साडीचं नाव एक तास आणि तुझ्या साडीचं नाव
अर्धा तास.
काय डोक्याची आहे. आणि बघ बाय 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 मावसे आयरन का बी
मग तुझा तुमचा दौरा हौसे, माझ्या दौऱ्या पण नाही हौसे बाई.
ना मावसे आयरन कोणी फुलाने भरेला ना या फुला.
हा मग या बाय फुला पाय मग.
मावसे मावसे आता आई बघ ना इथं बी फुल.
हा इथं बी नाव बाय फुल, औ ये इकडं बी नाव बाय, ये इकडं बी हो बाय, ये इकडं बी दाखव.
मावसे इथं बी फुल. मावसे इथं बी फुल. मावसे इथं बी फुल.
तुला एक ठिकाणी नाही दाखवता येत,
अहो फुलाने भरेल आहे ना ती साडी.
मग एकच ठिकाण दाखवायचा ना. हो दाखव दाखवत पण गाडी खालून हात काढून टाकला तुम्ही.
आणि मावसे ही बाजार मी कशी नेसली, कशी नेसली, खाला बी नेसली आणि वर पण नेसली, वर पण नेसली मावसे आणि खाला पण नेसली.
कसे लय बाई हर्ष आहे तू.
आणि मग खाला पण नेसली आणि वर पण नेसली.
हा मग तू बाई साडी नेसली, ही पोरगी साडी नेसली, लय अब्रुवान आहे बरं बाबा.
हा हा काय वर खावर नेसली, हा खाला बी नेसली.
खाल्या बी नेसले, वर बी नेसली, वर बी नेसली आणि खाल्या बी नेसली. अन मत भागलं काय हवा काय मोकळा ठेवला
अहो तुला लाज वाटत काय? अहो पूर्वीच्या बाया कशा नेसतात?
कशा
आ वरून ताडून नेसतात ना.
मग असं बोंबल ना
हा अगं तू कशी नेसली ना?
ओढून तोडून.
हा वरून ताडून, बरोबर ना?
मग
आणि मावसे पाय पंजन असतात, पाय पंजन असतात, हातामध्ये बांगड्या असतात आणि नावाच्या नावाने मंगळसूत्र असतात, कंपाळी कुंकू असतात, डोळ्यावर चुंबळ असतात, चुंबळावरती एकावर एक माठ असतात दही दुधाचा, आणि ठाकूर निघते बाजारला.
मग काय हा बांगड्या, मग कुंकू, मग का दुसरा नंबर
हो पाठवते का?
तुम्ही आली
मी पण आली ना आत्या.
हा.
चला मारतेस हो एवढा कच्चा कच्चा करत बया.
आता मी सांगा हे पोरगीला आला येऊन का तर मी बी पाहतोय.
आत्या तरुण हविस्ता नको, तरुण हविस्ता नको बया.
हा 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 बाबा त्याच्यामुळे हात मोडला.
मग नव आत्या कायला मला बोलवलीस व?
हा बाया तुझ्या सात शिंगार सांगवा
हा सासिंगार सांगायला पाहिजे आत्या.
मग
अगं नेसलं काय, नाका टोचलं काय, घातलं काय सांगायला पाहिजे.
काय मग हा मग हा काय
ये हळू बोल ना व. आत्या आज मी काय घेते? अगं आज घेते नुसता काच, सिंगारामध्ये घेते नुसता काच.
हा आणि ते कसं काय बाय
काच कसं काय राहतं तुला माहितीये? अशी मेकअपचा डबा ठेवायचं.
म्हणजे मेकअपचा डबा असा ठेवायचा.
हा अशी मेकअपचा डबा असा ठेवायचं,
हा
मेकअपचा डबा असा ठेवायचं, असा आरसा धरायचं.
मग असं
हा आणि कुंकाची डबी इडं ठेवायची, इडं ठेवायची.
कुंकूची डबी इकडे ठेवायची.
आणि बोट कसा करायचं?
कसा
असं असं बुडवायचं, असं असं लावायचं, असं असं बुडवायचं, असं असं लावायचं. इकून विकास तिकून विकास, काच काच काच.
म्हणजे असा तुझा मेकअप, अशी मेकअपची करणी ठेवायची ना.
हा असा माझ्या हा हा असा काप धरायचं.
असा का धरायचा इकडं या अंगून कुंकूची डबी, मग असा का मग कसा कोणता बोट?
हा इथं डबी ठेवायची, असं बोट धरायचं, असा. हा हा बोट, हा हा
हा हा बोट असा करायचा, म्हणजे असा चोळायचा आणि इकडं रचायचा.
हा असा, हा असा करायचं. हा चोळायचं.
इकडे ये ना.
काय बाबुळाट चाली नाव.
हा
अगं असं असं करायचं, असं असं लावायचं, असं करायचं, असं असं लावायचं.
आता माझ्यामुळे वर येतो.
हा सांग बरं. हा, लाव बरं, लाव बरं.
असा घसायचा
हा तसा नाही ग, असं असं बुडवायचं, असं असं लावायचं, हा असं.
म्हणजे असा बुडवायचा आणि असा लावायचा.
हा सांग बरं, लाव बरं.
हा अशी शिंगारची पेटी, अशी कुंकुमाची पेटी, असा काय धरायचा, असा बोट बुडवायचा,
हा दाखव बरं. पेटी. हा पेटी. काच धरायचा, बुडवायचा. हा हा हा.
गिळायचा आणि इकडे टोचायचा.
हे बाबा जाऊ दे बरं. नाकामध्ये घातली सोन्याची फुल्ली.
बरी
काय ग?
कधीच नाही सोन्याची फुली राहत, शेंबड्याची खोली.
आणि काय राहते? हे आगा शेमुडची फुलीत राहते.
आणि मग
हा कंपाळी किती रे चाना कुंकू.
हा काय
डोळीवर काय घेते? आगे एकार एकार तीन माठ सरासर घेतले आज मी.
कसा गो बाय तुला
आत्या पुढच्या माठ घेतलं चिवडा, चिवडा.
फक्त एवढा काय?
दुसरा माठ काय घेते? आग मोठ्या लोकांचा घेते नुसता हलवा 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 हलवा.
हे तर तुमची खरी चूक.
काय झालं आता?
हा आता नेमकी तुम्ही मोठ्या लोकांचा झालो त्या आणि बाई गरीबाचा कोण आले?
काय केलं? हा ए बावळट, अगं गरीबाला देते आणि मोठ्याला पण देते.
हा मग
आत्या आज माझ्या मना आहे पाक, संगतीला घेते मी ताक, आणि तो टोपीवाला बाबा नाही का त्याच्या जाऊन तू खाली वा.
हा हा तो काय मला आपटेल
काय ग डोळ्यावर काय येते दुधाच्या माग?
काय
रागा धरल्यावर मानव येतोय, गिरायक येतील ना.
असं झालं का एवढा?
हा चालेल बाजाराला झालं.
ती मारू का थोब्याला जे हा चावल कोकली तू शेंडी गदडी कुत्री तू, तुला लाज वाटत आहे?
आणि मी काय केला?
सगळ्या पोरीचा विचारते आणि तुझा कोण विचारेल
याच्यामुळेच मी घरून निघत नव्हती. म्हणजे अर्ध्या रस्त्याला आणायच्या आणि म्हातारीला आणायच्या.
का? अहो तसं नाही मावसे, अहो तू काय नेसलं काय, घातलं काय, टोचलं काय?
हा <laughs> बाये टोचला खरा पण आजपर्यंत घातला नाही.
आणि मग आ हा ए बावळा, अहो कानामध्ये का घाल?
मला शिडका दिसत आहे तुला.
नाही नाही नाही, तुझं टोचलं बी नाही बरोबर, म्हणून तू काय घातलं नाही ना?
मग मग
अरे मावसे तू अहो नेसरी काय घातलं का नाही ते बघ सांग.
बाये साधा सिंपल ना.